काय वाटतं तुम्हाला, क- काय वाटते परिस्थिती तुम्हाला, वातावरण काय वाटतं?
परंतु इथून पाहता विषय असा आहे की लोकांचं जन्म ते लोकांवर मनावर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की लोकांना नवीन चेहरा हवा आहे, मग तो माझ्या माध्यमातून का नको? आणि अं, प्रभाग क्रमांक दहा मध्ये नमस्कार, मी अमरदीप पांडुरंग शिंदे, प्रभाग क्रमांक दहा ड सर्वसाधारण पुरुषचा उमेदवार. माझी निशाणी अंगुळगाडा आहे. मी शिवसेना पुरस्कृत उमेदवार आहे. तो विकासाचा अजेंडा घेऊन आपण काम करतोय. माननीय आमदार साहेब, माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी माझ्या अपक्ष उमेदवारीला पुरस्कृत केल्या करून मला जो बळ द्यायचं काम केलं आहे, त्या अनुषंगाने मी शंभर टक्के नक्कीच लोकांच्या आकांक्षा, अपेक्षा या पूर्ती करेल आणि जनमत पण माझ्या बाजूला राहील अशी अपेक्षा मी बाळगतो.